Good afternoon student. मागील तासामध्ये आपण अहवाल लेखनाचे महत्त्व पाहत होतो. अहवाल लेखन हे संकलित माहितीचे संक्षिप्त स्वरूपातील सादरीकरण असते. त्यामुळे हे अहवाल सामाजिक संस्था, संशोधक, सरकार, उद्योग संस्था व सर्वसामान्यासाठी महत्त्वाचे असतात. तर अहवाल लेखन का महत्त्वाचं आहे याबाबत तीन महत्त्वाचे मुद्दे आपण पाहिले होते. त्यामध्ये पहिला मुद्दा आपण पाहिला होता की माहिती सहज समजण्यासाठी अहवाल लेखनामध्ये संकलित माहितीचे व्यवस्थापन करून, वर्गीकरण करून, आलेखाद्वारे सादरीकरण करून त्याचं विश्लेषण केलं जाते आणि ते अहवाल लेखन करताना सोप्या आणि सुलभ भाषेत मांडलं जाते. त्यामुळे हे अहवाल लेखन केल्यामुळे माहिती सहज समजण्यासाठी या अहवाल लेखनाचा उपयोग होतो. त्यानंतर दुसरा पॉईंट आपण पाहिला होता तो म्हणजे निर्णय घेण्यासाठी. संशोधक सामाजिक समस्येबद्दल, सामाजिक घटनाबद्दल, सामाजिक विषयाबद्दल माहिती संकलित करतो, त्या माहितीचे व्यवस्थापन करतो आणि त्या माहितीचं व्यवस्थापन करून विश्लेषण करतो आणि अशा प्रकारे अहवाल लेखन करताना महत्त्वपूर्ण विश्लेषण करून त्या माहितीवर आधारित माहितीपूर्ण निर्णय घेतले जातात आणि हे निर्णय घेण्यासाठी अहवाल लेखन सहाय्यक ठरतं. हे निर्णय घेण्यासाठी अहवाल लेखन उपयुक्त ठरतं. त्यामुळे निर्णय घेण्यासाठी सुद्धा अहवाल लेखनाचं महत्त्व आपल्याला जाणवते. त्यानंतर आपण तिसरा पॉईंट पाहिला होता तो म्हणजे समस्या निराकरणासाठी मार्गदर्शक. म्हणजे समस्या सोडविण्यासाठी अहवाल लेखन हे मार्गदर्शक ठरते. कारण सामाजिक संशोधक अनेक सामाजिक समस्येबद्दल, अनेक सामाजिक समस्येबाबत संशोधन करतात, माहिती संकलित करतात त्या माहितीचं वर्गीकरण करतात, त्या माहितीचं आलेखाद्वारे प्रस्तुतीकरण करतात आणि त्या माहितीचे विश्लेषण करतात. आणि अशा प्रकारे विश्लेषण करून ती माहिती अहवालाच्या रूपाने मांडतात आणि अहवालाच्या रूपाने मांडलेली माहिती त्या ठिकाणी ही माहिती अहवालाच्या रूपाने मांडल्यावर त्या ठिकाणी संशोधक उपाययोजनासुद्धा सुचवतो आणि ह्या उपाययोजना सामाजिक समस्या सोडविण्यासाठी, सामाजिक समस्यांच्या निराकरणासाठी उपयोगी पडतात. त्यामुळे समस्या निराकरणासाठी अहवाल लेखन मार्गदर्शक ठरते. हे एक अहवाल लेखनाचं तिसरं महत्त्व आपण अभ्यासलं होतं. आज या तासामध्ये आपण अहवाल लेखनाचं महत्त्व स्पष्ट करणारे आणखी चार पॉईंट पाहणार आहोत. ते चार पॉईंट म्हणजे ज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी अहवाल लेखन उपयुक्त असते, कौशल्य विकासासाठी अहवाल लेखन उपयुक्त असते, दस्त दस्तऐवज निर्मितीसाठी अहवाल लेखन उपयुक्त असते आणि संशोधन पद्धतीचे ज्ञान होण्यासाठी अहवाल लेखन उपयुक्त असते. तर अहवाल लेखन हे का महत्त्वाचे असते? तर त्यामध्ये ज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी अहवाल लेखन उपयुक्त असते, महत्त्वाचे असते. संशोधकांनी संशोधनातून प्राप्त केलेले ज्ञान केवळ संशोधकापुरते मर्यादित जर राहिले तर त्या ज्ञानाचा फारसा उपयोग होत नाही, ते ज्ञान इतरापर्यंत पोहोचत नाही, तर एका व्यक्तीपुरतेच ते ज्ञान मर्यादित राहते. तेच जर संशोधन केलेले ज्ञान अहवाल लेखनाच्या रूपाने मांडले, त्याचे अहवाल लेखन केले, त्या ज्ञानाचे अहवाल लेखनात रूपांतर केले तर संशोधित ज्ञान अहवाल लेखन केल्यामुळे ते सहज जनसामान्यापर्यंत आपल्याला पोहोचवता येते. कारण लिखित अहवाल वेगवेगळ्या माध्यमातून आपल्याला जनसामान्यापर्यंत पोहोचवता येतो, समाजापर्यंत पोहोचवता येतो, इतर संशोधकापर्यंत पोहोचता पोहोचवता येतो. आणि जर ते अहवाल लेखन केलं नसेल तर ते ज्ञान केवळ त्या ठिकाणी संशोधकापर्यंत पुरतेच मर्यादित राहते. मग त्या ज्ञानाचा त्या ठिकाणी इतरांना, समाजाला, सर्वसामान्यांना त्या ठिकाणी फायदा होत नाही. परंतु ते जर ज्ञान, संशोधित ज्ञान त्या ठिकाणी अहवाल लेखनाच्या रूपाने संक्षिप्त स्वरूपात मांडले तर ते ज्ञान त्या ठिकाणी सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी उपयोगी पडते. आणि अशा प्रकारे अहवाल लेखनाचा संशोधित ज्ञान सर्वसामान्यापर्यंत पोहोचविण्यासाठी उपयोग होतो. म्हणून अहवाल लेखन महत्त्वाचं असते. त्यानंतर कौशल्य विकासासाठी अहवाल लेखन करणे हे कौशल्य किंवा कला आहे. अहवाल लेखन करणे हे एक कौशल्य किंवा कला आहे, कारण अहवाल लेखन करताना शास्त्रीय पद्धतीने माहिती जमा केली जाते आणि शास्त्रीय पद्धतीने तिचे विश्लेषण केले जाते, व्यवस्थापन केले जाते आणि त्या ठिकाणी ती माहिती शास्त्रीय पद्धतीने अहवाल लेखनाच्या रूपाने मांडली जाते. मग संशोधन करण्यासाठी संशोधन समस्येशी संबंधित आकडेवारी संकलित करावी लागते, ती केली जाते. संकलित केल्यावर त्या आकडेवारीचं, तथ्यांचं संकलन केल्यावर त्या आकडेवारीचं वर्गीकरण केलं जाते, सारणीयन केलं जाते आणि तिचं व्यवस्थापन केलं जाते आणि त्यानंतर तिचं विश्लेषण केलं जाते. परिणामी अहवाल लेखनामुळे आपली संशोधन, विश्लेषण आणि अहवाल लेखन करण्याची कौशल्य विकसित होतात. माहिती संकलित केल्यानंतर अहवाल लेखनाचं कौशल्य प्राप्त होण्यासाठी संकलित माहितीचं अहवाल लेखनामध्ये रूपांतर करावं लागतं आणि अशा प्रकारे संकलित माहितीचं विश्लेषण कसं करावं, संक्षिप्तरित्या ते कसं मांडावं, कशा पद्धतीनं निष्कर्ष काढावेत आणि कशा पद्धतीनं उपाययोजना सादर कराव्यात, ही संपूर्ण कला अहवाल लेखकाला अवगत होते. त्यामुळे संशोधन कसं करावं, त्या संशोधनाचं विश्लेषण कसं करावं, त्याचं अहवाल लेखन करा कसं करावं, ही जी कौशल्य आहेत, अहवाल लेखन करण्याची कौशल्य आहेत, ती अहवाल लेखनाची कौशल्य अहवाल लेखन केल्यामुळे विकसित होतात. म्हणून अहवाल लेखनाची कौशल्य विकसित होणे हे सुद्धा अहवाल लेखनाचं एक महत्त्व आहे. ही सुद्धा अहवाल लेखनाची एक उपयुक्तता आहे. हे सुद्धा अहवाल लेखनाचा एक फायदा आहे. त्यामुळे त्या ठिकाणी कौशल्य विकासासाठी अहवाल लेखनाचं महत्त्व आपल्याला सांगता येते. त्यानंतर दस्तऐवज निर्मितीसाठी दस्तऐवज निर्मितीसाठी संशोधक माहिती संकलित करतो. माहिती संकलित करून त्यापासून महत्त्वाचे निष्कर्ष काढतो. त्या निष्कर्षावर उपाययोजना सुचवतो आणि हे सर्व करीत असताना जर हे सर्व ज्ञान, सर्व संकलित माहिती संक्षिप्त स्वरूपात शास्त्रीय पद्धतीने व्यवस्थापन करून जर ती अहवाल लेखनाच्या रूपाने मांडली तर त्या ठिकाणी जे जे संशोधक, अनेक संशोधक त्या ठिकाणी सामाजिक समस्येवर संशोधन करतात आणि समाजातील अनेक समस्यावर संशोधन केले जाते आणि ते संशोधन अहवाल लेखनाच्या रूपाने जर मांडलं तर समाजातील प्रत्येक समस्येबाबत एक लिखित दस्तऐवज निर्माण होतो आणि हा लिखित दस्तऐवज वर्षानुवर्ष त्या ठिकाणी समाजाच्या उपयोगाला येतो. म्हणून लिखित दस्तऐवज निर्मितीसाठी अहवाल लेखन अत्यंत महत्त्वाचे असते. म्हणून लिखित दस्तऐवज निर्मितीसाठी अहवाल लेखन महत्त्वाचे असते. म्हणून या ठिकाणी सामाजिक समस्येसंबंधी उद्देश, अध्ययन क्षेत्र, संशोधन पद्धती, तंत्रे, विश्लेषण, निष्कर्ष, शिफारशीबाबत एक दस्तऐवज निर्माण होतो आणि अशा रीतीने सामाजिक समस्येबद्दल संपूर्ण माहिती शास्त्रीय पद्धतीने सांगणारे दस्तऐवज निर्माण होतात.
आणि अनेक संशोधक अनेक सामाजिक संश समस्येबद्दल त्या ठिकाणी अशा प्रकारे संशोधन करून अनेक दस्तऐवजांची निर्मिती करतात. म्हणून अहवाल लेखन दस्तऐवज निर्मितीसाठी, लिखित दस्तऐवज निर्मितीसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. त्यानंतर अहवाल लेखनाचं महत्त्व आणखी एका बाबतीत आपल्याला सांगता येतं, ते म्हणजे संशोधन पद्धतीचे ज्ञान होण्यासाठी. संशोधन पद्धतीचे ज्ञान होण्यासाठी अनेक संशोधक संशोधन करतात. ते संशोधन केल्यानंतर जेव्हा शास्त्रीय पद्धतीने अहवाल लेखन करतात तेव्हा त्या अहवाल लेखनामध्ये संशोधन करत असताना माहिती संकलित करण्याच्या कोणत्या पद्धतीचा वापर केला, कोणत्या संशोधन पद्धतीचा वापर केला, माहिती कोणत्या पद्धतीने संकलित केली, संशोधनाची पद्धत कोणती होती, संशोधनाची तंत्र कोणती होती, याबद्दल अहवाल लेखनामध्ये माहिती दिली जाते. आणि अहवाल लेखनामध्ये संशोधनाचे तंत्र, संशोधन पद्धती कोणती वापरली याची माहिती दिली जाते. म्हणजे सामाजिक समस्येबद्दल जेव्हा संशोधन केलं जाते आणि त्याबद्दल अहवाल लेखन केले जाते तेव्हा त्या संशोधकाने कोणती संशोधन पद्धती वापरली, सामाजिक समस्येबद्दल संशोधन करताना कोणत्या संशोधन पद्धतीची निवड करावी हे संशोधकाला समजण्यासाठी त्यापूर्वी केलेल्या संशोधकाने कोणती संशोधन पद्धती वापरली आणि आपण कोणती संशोधन पद्धती वापरावी याची जाणीव या अहवाल लेखनामुळे नवीन संशोधकांना होत असते. त्यामुळे संशोधन पद्धतीचे ज्ञान होण्यासाठी अहवाल लेखन महत्त्वाचं असते आणि त्यामुळे संशोधन पद्धतीचे ज्ञान होण्यासाठी अहवाल लेखन महत्त्वाचे ठरते. अशा प्रकारे अहवाल लेखन अहवाल लेखनाचे विशेष महत्त्व असते. अहवाल लेखनामुळे संशोधनाची माहिती जनसामान्यापर्यंत पोहोचते, त्या संशोधनावर चर्चा होते, त्या संशोधनावर टीका होतात आणि त्यामुळे लिखित ज्ञानामध्ये वाढ होते. अशा प्रकारे संशोधन अहवालाचे महत्त्व आपल्याला स्पष्ट करता येते आणि अशा पद्धतीनं संशोधन अहवालाचं महत्त्व आपण या दोन तासामध्ये स्पष्ट केलेलं आहे. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.